बऱ्याच वेळा लोक पाणी पिणं टाळतात, पण का बरं? खरं सांगायचं, याचं कारण ज्ञानाचा अभाव असं बिलकुल नाही बरं का, तर ते असतं परिस्थितीची आणि व्यवहाराचं. बऱ्याच वेळा आपण जॉबवरती किंवा ऑफिसमध्ये किंवा बाहेर कामानिमित्त प्रवासामध्ये असतो. त्यावेळेस तहान लागेल, मग आपल्याला मुद्दामून मग आपण मुद्दामून पाणी पित नाही. का माहितीये? कारण पाणी प्यालं की लघवीला जावं लागू शकतं, टॉयलेटला जावं लागू शकतं आणि मग समोर येते ही खरी अडचण. बऱ्याच ठिकाणी शौचालये स्वच्छ नसतात, कधी सुविधांचा अभाव असतो, कधी ती ऑफिस पासून खूप लांब असतात आणि विशेषतः महिलांना असुरक्षितता किंवा लाज यामुळे पाणी पिणं हे टाळलं जातं. ही एक सामाजिक आणि आरोग्यविषयक समस्या आहे जी आपण क्वचित बोलतो पण दररोज अनुभवतो. थोडक्यात सांगायचं तर लज्जा, असुविधा आणि अस्वच्छता ही तीन प्रमुख कारणं आहेत ज्यामुळे अनेक जण तहान असूनही पाणी पिणं टाळतात. पण लक्षात ठेवा, असं वारंवार केल्यानं शरीरा शरीरावरती परिणाम होतो आणि पुढे आजार उद्भवतात. पाणी पिणं टाळलं म्हणजे शरीराच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणं असं होतं आणि आपण तहान दाबू शकतो पण त्याचे परिणाम परिणाम दाबता येत नाही. म्हणूनच परिस्थिती कितीही कठीण असली, पाणी योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी पिलंच गेलं पाहिजे. तहान लागली आणि तरीही जर तुम्ही पाणीच पिलं नाही, तहान अडवून ठेवण्याची सारखी सारखी सवय लागत असेल तर शरीरामध्ये काही गंभीर बदल घडू शकतात.